अहमदाबादमधील अपघातग्रस्त विमानाचा महत्त्वपूर्ण black box हा मिळाला. ब्लॅक बॉक्समध्ये दोन अतिशय महत्त्वाची उपकरणं असतात. पहिलं उपकरण म्हणजे flight data recorder आणि दुसरं उपकरण cockpit voice recorder. विमान कोसळेपर्यंत कॉकपिटमध्ये काय बोलणं सुरू होतं, वैमानिक आणि एटीसी मध्ये काल संभाषण झालं होतं, हे सगळं कॉकपिट व्हॉइस रेकॉर्डमध्ये रेकॉर्ड होत असतं. त्याचप्रमाणे टेक ऑफ पासून अपघातापर्यंत विमानातील विविध यंत्रणांची काय स्थिती होती, ते व्यवस्थित काम करत होतं का, हा सगळा डेटा फ्लाईट डेटा रेकॉर्डरमध्ये टिपला जात असतो. अपघात नेमका का झाला या दोन गोष्टींमधून कळू शकेल अशी तपास यंत्रणांना आशा आहे. ब्लॅक बॉक्समधील माहितीच्या आधारे कोणता तपास केला जाईल आपण पाहतोय. विमानाच्या इंजिन ब्लेडचं तापमान नेमकं किती होतं याचा तपास केला जाईल. याशिवाय विमान जमिनीवर आदळण्याआधी इंजिन बंद होतं की ते नंतर बंद झालं याची देखील माहिती मिळू शकते. याशिवाय विमानानं टेक ऑफ घेतल्यावर एटीसीशी संपर्क करण्यात आलेला होता, त्याबाबतची देखील माहिती यामुळे कळू शकेल. याशिवाय अपघाताआधी एटीसीला कोणता संदेश पाठवला गेला, त्यावर एटीसीनं काय नेमकं उत्तर दिलं हे देखील या ब्लॅक बॉक्सच्या माध्यमातून तपासलं जाईल. अहमदाबाद विमान दुर्घटनेनंतर विमानाचा black box यंत्रणांच्या हाती आलाय. अपघाताच्या कारणांपर्यंत यामुळे पोहोचता येणं शक्य होणार आहे. नेमकं विमानाच्या ब्लॅक बॉक्सचं महत्त्व काय याविषयीची माहिती निवृत्त group captain vinayak deodhar यांनी दिलेली आहे, आपण पाहूया.
group captain vinayak deodhar यांच्याशी. सर, बॉक्स तर सापडलेला आहे, परंतु आता साधारणतः किती कालावधीनंतर संपूर्ण माहिती आपल्याला कळू शकणार आहे?
एक उदाहरण द्यायचं झालं तर एकच इंजिन आपण पकडलं तर त्या इंजिनाचं आर पी एम काय आहे, इंजिनमध्ये टेम्परेचर काय आहे, त्या ब्लेडचं टेम्परेचर काय आहे, अशा खूप अनेकविध गोष्टी असतात की ज्या या ब्लॅक बॉक्समध्ये रेकॉर्ड होत असतात आणि या रेकॉर्ड होतात एका चिपवरती आणि त्या कोड कोडिंग करून त्या रेकॉर्ड होत असतात. त्यामुळे याला आपलं डिकोडिंग करावं लागतं त्याचं अनालिसिस करण्याकरता. तसंच दुसरं असतं की हे जे black box असतो, आपण जरी त्याला black box म्हटलं तर ह्या ऑरेंज रंगाचा असतो, सो that आपल्याला दुरून दिसू शकतो, पाण्यामध्ये दिसू शकतो. आणि हा जो black box असतो हा आपण ॲक्च्युली आगीत जरी ठेवला तरी त्याला मिनिमम मला वाटतं पाच की दहा मिनिटं तो जरी आगीत राहिला तरी त्याला काहीही होत नाही. पाण्यामध्ये तो कित्येक महिने राहिला तरी त्याला काही होत नाही, अशी याची रचना केलेली असते. ही जी accident investigation team असते, हे जेवढे काही पॉसिबल आपण त्याला सिनॅरिओ म्हणू शकतो, दृष्टिकोन म्हणू शकतो, ते पॉईंट लिहितात किंवा त्यांची नोंद करतात आणि मग प्रत्येक पॉईंटवरती चर्चा होते की हा पॉईंट खरोखरच योग्य आहे की हे शक्यच नाही आहे, मग तो पॉईंट डिस्कार्ड केला जातो. असं करत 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 सगळे पॉईंट सोडून मग एकाच पॉईंटला शेवटी येतात की हाच फक्त एक जो मुद्दा आहे याच्यामुळे ॲक्सिडेंट झाला असावा. हे सगळे जे एक्सपर्ट्स आहेत त्यांचं डिस्कशन होतं, सायंटिफिक डिस्कशन होतं, अनालिसिस होतं, त्याच्यावरनं फक्त हे ठरतं. ऑफिशियल रिपोर्ट साधारणतः चार आठवड्यामध्ये आपल्याला मिळायला काही हरकत नाही. प्रिलिमिनरी रिपोर्ट आणि मग डिटेल रिपोर्ट ज्याच्यामध्ये खूप बारीक बारीक माहिती असते, असा रिपोर्ट यायला जवळपास एक वर्षभर तरी लागेल. पण महिन्याभरामध्ये आपल्याला कळेल की विमानामध्ये ॲक्च्युली काय झालं होतं.